भारतीय बहुजन कामगार संघटना या कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात इस्लामपूर येथे संपन्न. एक सात दोन हजार चोवीस रोजी इस्लामपूर एस टी स्टँड जवळ इंद्रप्रस्थ अपार्टमेंटमध्ये भारतीय बहुजन कामगार संघटना या संघटनेचे कामगार ऑफिस संस्थापक अध्यक्ष माननीय सलीम सय्यद यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी नवीन पदाधिकारी यांच्या नवीन निवडी करण्यात आल्या, त्या पुढील प्रमाणे: पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी सुहास लोंढे, सांगली जिल्हाध्यक्षपदी आकाश पाटोळे, सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी श्रीकृष्ण होलमुखे, सातारा जिल्हाध्यक्षपदी सौ शुभांगी माने, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्षपदी दिगंबर समुद्रे, सातारा जिल्हा कार्याध्यक्षपदी कविता पांडुरंग अडके, सातारा जिल्हा उपाध्यक्षपदी गायकवाड मॅडम, सांगली जिल्हा सचिवपदी दीपक कांबळे साहेब, वाळवा तालुका अध्यक्षपदी अर्जुन साठे, शिराळा तालुका अध्यक्षपदी जयवंत पाटील, कडेगाव तालुका अध्यक्षपदी अमोल मांडवे भाऊ, मिरज तालुका अध्यक्षपदी शाहरुख सय्यद, मिरज तालुका उपाध्यक्षपदी सुलतान मुल्ला, पलूस तालुका उपाध्यक्षपदी सिकंदर शेख, पलूस तालुका सचिवपदी सलीम मोमीन अशा प्रकारे निवडी करण्यात आल्या. यावेळी संघटनेच्या महिला अध्यक्ष सौ हेमाताई लोंढे, सचिव सौ आयशा सय्यद, आयान शेख, प्रथमेश बल्लाळ, रियाज मुल्ला, उद्योजक माननीय शुभम जाधव यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला.